विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, राजा रामचंद्र भगवान की जय. श्री गणेशाय नमः, श्री रामचंद्राय नमः. ऐकून या मातेच्या वचनासी श्रीराम लागला पायासी, आश्वासून या कौशलेसी निज धर्मासी सांगत.
ओम नमो जे आद्या वेद वंदे प्रतिपाद्या, जय जय स्वसम विद्यात्मरूपा. देवा तूच गणेशु सकलार्थ मती प्रकाशु, मने निवृत्ती दासू अवधारी जोजे. श्री संतांची या माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन आणि स्वामी गुरु जनार्दन यांच्या चरणी साष्टांग वंदन करून ग्रंथकर्ते नाथराय महाराज या ठिकाणी अयोध्या कांडातील कथा सांगू लागलेली आहेत. कथा इथपर्यंत येऊन पोहोचलेली आहे. रामप्रभू असणारे वनाला निघालेले आहेत पितृवचन पाळण्यासाठी आणि मातेची आज्ञा असणारी त्या ठिकाणी घेऊ लागलेले आहेत आणि मातेचं सात्वन त्या ठिकाणी करू लागलेले आहेत. आणि त्या ठिकाणी असणारे मातेच्या चरणावर आपला मस्तक त्या ठिकाणी रामप्रभून ठेवलेला आहे आणि आश्वासून त्या ठिकाणी कौशल्याला असणार आपल्या पितृवचनाबद्दल त्या ठिकाणी सांगून रामप्रभू असणारे वनाला निघण्यासाठी तयार झालेले आहेत म्हणतात.
रायाची आज्ञा आहे ऐशी, जावे दंडक अरण्यासी, राहता शृंगार वाटिकेसी, पितृवचनासी विरोध.
या ठिकाणी मात्या कौशल्याचं असणार म्हणणं असं आहे की तुम्ही असणार या वाटिकेमध्ये राहून असणारे 14 वर्ष पूर्ण करा, परंतु त्या ठिकाणी रामप्रभू असणारे आपल्या मातेला समजावून सांगू लागलेले आहेत. हे माते, मी जर या ठिकाणी या वाटिकेमध्ये जर राहिलं तर पितृवचन असणार त्या ठिकाणी होणार नाही. मला असणारं पितृवचन पूर्ण करायचं आहे आणि या वाटिकेमध्ये जर मी राहिलं तर इथंच राहिल्यासारखं होणार आहे आणि मला असणारं दंडकारण्याच्या ठिकाणी गेल्याशिवाय माझं वचन दिलेलं पूर्ण होणार नाही, असं रामप्रभू आपल्या मातेला त्या ठिकाणी समजावून सांगू लागलेले आहेत.
तू बोलसी मोह संभ्रम माझ पितृवाक्य पूज परमा. सांडून मोह ममता ब्रह्म आज्ञा परम मज देई.
हे माते, तू असणार कुठल्याही प्रकारचा संकोच करू नको. मला या ठिकाणाहून असणारी आज्ञा दे. मला आपल्या वडिलाचं असणार वचन पूर्ण करायचं आहे. मला मायेममतेमध्ये, सोहम ब्रह्मामध्ये या ठिकाणी टाकू नको माते. मला असणार या ठिकाणी वचन असणार पूर्ण करायचं आहे आणि या जगतामध्ये असणार राक्षसांना निपात करून या ठिकाणी देवाची बांधवडी सोडून मला पुढचं कार्य पूर्ण करायचं आहे, असं मातेचं सात्वन त्या ठिकाणी रामप्रभू करू लागलेले आहेत म्हणतात.
तुझी आज्ञा पैन होता मज यस नये सर्वता. म्हणून या चरणी ठेविला माता प्रसन्नता मज प्रेरी.
हे माते, तू असणार मला या ठिकाणी प्रसन्न वदनानं मला असणार या ठिकाणी पाठव आणि मला तुझा आशीर्वाद घेतल्याशिवाय पुढचं कार्य माझं पूर्ण होणार नाही, असं म्हणून असणार रामप्रभून कौशल्या मातेच्या पायावर असणार आपलं मस्तक त्या ठिकाणी ठेवलेलं आहे म्हणतात.
पित्याचे वचन न उल्लंघिता याहून अधिक जाण माता. सावध परिचय रघुनाथा वेदशास्त्रार्थानुमत.
वेदशास्त्र अनुमत, वेदशास्त्राला अनुसरून त्या ठिकाणी रामप्रभू बोलू लागलेले आहेत. हे माते, मला असणार या माझ्या पित्याचं वचन पूर्ण करू दे आणि मला असणार उल्हासानं या वनामध्ये पाठव आणि मला तुझा आशीर्वाद घेतल्याशिवाय पुढचं कार्य माझं साधणार नाही, असं त्या ठिकाणी रामप्रभू आपल्या मातेला समजावून सांगून सात्वन त्या ठिकाणी करू लागलेले आहेत म्हणतात.
कौशल्या बोल्या बन ऐके श्रीरामा सावधान. सांगेन मातेचे महिमान अति गहन वेदोक्त.
कौशल्य आणखी त्या ठिकाणी रामप्रभूला बोलत आहे, तुला असणार मातेचा अनुप्रमाण या ठिकाणी मी सांगणार आहे, मागचा वृत्तांत, आणि तू असणार वेदोक्तपणे या ठिकाणी ऐक आणि मला सोडून जाऊ नको, अशी पुन्हा असणारी कौशल्या माता रामप्रभूला त्या ठिकाणी बोलू लागलेली आहे.
स्वधर्म कर्मी अति निपुण 10 ब्राह्मण अति सज्ञान एक आचार्य त्या समान ऐसे महिमान आचार्याचे.
या राजा रामचंद्र भगवान
भगवान की जय.